हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? तर आज स्वामी सेवेतला तिसरा गुरुवार. तुम्हाला माहितीच असेल की मी दर गुरुवारी स्वामींची कथा, त्यांचे संदेश, त्यांचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. तीच स्वामी सेवा माझी. तर मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करून. आणि व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांची कथा. श्री स्वामी समर्थ महाराज हे अक्कलकोटचे महान संत होते. त्यांचे प्रकट स्थान नेमके माहीत नाही, पण ते दत्तात्रयांचे अवतार मानले जातात. महाराज नेहमी भिवू नकोस, मी आहे ना, असे भक्तांना आश्वासन देत. त्यांच्या दर्शनाने भक्तांना शांती, समाधान आणि आशीर्वाद मिळत. एकदा अक्कलकोटमध्ये दुष्काळ पडला. गावकरी पाण्यासाठी व्याकुळ झाले. सर्व सर्वांनी महाराजांकडे धाव घेतली. स्वामींनी भक्तांना सांगितले, गावाबाहेरच्या विहिरीजवळ जा. गावकरी गेले तेव्हा विहीर पाण्याने भरलेली होती. चमत्कार पाहून लोकांची श्रद्धा अजून वाढली. महाराज अनेकदा विचित्र स्वरूपात दर्शन देत. कधी ते साध्या भिक्षुकासारखे दिसत तर कधी तेजोमय स्वरूपात. जवळ बसले मनातील सर्व चिंता नाहीसे होत. भक्तांनी विचारले, आपण कोण? ते म्हणत, आम्ही तर परब्रह्म आहोत. श्री स्वामी समर्थ यांनी लोकांना नेहमी सत्कर्म, दयाळूपणा आणि सत्य आचरणाचा उपदेश केला. श्रीमंत, ब्राह्मण, शूद्र सर्वांना समान नजरेने पाहिले. त्यांनी अक्कलकोटमध्येच समाधी घेतली. आजही त्यांच्या समाधीस्थळी भक्त दर्शनासाठी येतात आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे भक्तांना धैर्य, श्रद्धा देते. श्री स्वामी समर्थ महाराजांचे जीवन हे भक्तांसाठी प्रेरणेचे स्रोत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. अशा स्वामी महाराजांच्या नवीन कथा तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि ही कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. बाय.